याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोडवा. आता निश्चिंतीने पाऊल विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. कौतुक वाटे झाले वेचाचे, नाव मंगळाचे तिन्ही गुणी. तुका म्हणे परिणिली नवरी, आता विविचारे खेळीमेळी. या
रामकृष्ण हरी माऊली. माझं नाव विठ्ठल सूर्यवंशी. माझ्या चॅनलचं नाव आहे Deva Marathi Vlog. यावर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दत्ता महाराज, आमचे सूर्यवंशीवाडी दत्ता महाराज लोहार यांच्याशी यांची मुलाखत घेणार आहे. थोड्याच वेळात आम्ही त्यांना बोलवले, त्यांची आणि आमची संवाद चर्चा थोडीशी होणार आहे आणि त्यानंतर झाल्यानंतर ते आपल्याला सुंदर असा अभंग म्हणून दाखवणार आहे. दादा.
रामकृष्ण हरी महाराज. माझं नाव दत्ता महाराज, दत्ता लोहार महाराज. मी तुम्हाला पितृ अमावस्या आणि पितराचा पंधरवडा यासाठी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोडवा, आजचा निश्चिंतीने पाऊल विसावा. मी तुम्हाला या पंधरवड्याचा का सांगणार आहे की गेले बरेच वर्षे काही लोकांना, ग्रामस्थांना किंवा लोकांना माहीत नाही. या पित्रवड्याच्या पंधरवड्यामध्ये आपल्या जे पूर्वज आहेत, आजो आजोबा, पंजोबा, खपर पंजोबा, वडील, आई वडील कोणाचे गेले असतील, त्यांना या 15 दिवस पंधरवड्यात त्यांना ह्या 15 दिवसात मुक्ती मिळते. मुक्ती मिळण्याचं एकमेव साधन असतं ह्या 15 दिवस मुक्तीचा. आपल्या स्वर्गामध्ये दार सर्व सर्व स्वर्गामध्ये दरवाजे सर्व उघडे असतात आणि ते दरवाजे उघडे असल्यामुळं लोक आपल्या आई वडिलांना, पूर्वजांना ह्या 15 दिवसामध्ये जो आपण निवद करतो, तुम्हाला अजून काय निवद करायचं हे माहीत नाही. या 15 दिवसात आपण जे नेहमी प्रमाणात अन्न खातो, भात, भाकरी, वरण किंवा चपाती असू द्या, काही असेल तो हा निवद सकाळी जर आपल्या घराच्या वरती ठेवला तर आपले पूर्वज, आजा आजोबा, पंजोबा, आई वडील कोण गेले असतील ती पूर्वज मागे येतात आणि हा निवद 15 दिवसात ग्रहण करतात आणि तो ग्रहण केल्यानंतर आपल्या घरामध्ये सुख, शांती, आरोग्य लाभतं आणि आपला कुळाचा उद्धार होतो. आपुलिया हिता जो असे जाग्रता, धन्य माता पिता तयाचे. कुळाचा उद्धार होतो. कशामुळं? आपल्या मनामध्ये सात्विक भाव ह्या 15 दिवसात तयार झाला पाहिजे. आई वडिलांचा ऋणातनं मुक्त होण्यासाठी हा पंधरवडा तुम्हाला असतो. म्हाळाचा पंधरवडा ह्याला म्हणतात. हा म्हाळ म्हणजे तुमच्या पूर्वजांचं जे कर्म केलेलं आहे त्यांचा आत्मा जर कुठं कुठं असेल तर हा 15 दिवसामध्ये तो आत्मा स्वर्गावर येऊन वास करतो. वास केल्यानंतर हा पंधरवड्याचा वास केल्यानंतर आपल्या लेकराबाळांना सुखी ठेवण्याकरता हा आपण जर 15 दिवसाचा निवद जर त्यांना दिला तर तुम्हाला पूर्वज आपलं सुखी करतात आणि सुखी दिल्यानंतर तुम्ही सुखी समाधानी राहणार. यासाठी तुम्ही जर हा निवद या 15 दिवसात जर केला तर तुम्हाला आपुलिया हिता म्हणजे आपल्या कुळाचा पण उद्धार होणार आणि हिताला जागलं, तुम्ही आईबापांच्या हिताला जागला म्हणून तुम्हाला त्याचा अनुभव सुद्धा येणार. आणि हित आपलं कशात आहे, आपले हितात जो असेल जागृता धन्य माता पिता तयाचे, आणि तुमचं कुळ सात्विक होणार. सात्विक म्हणजे चांगलं चांगलं होणार आणि त्या रीतीने तुम्हाला आरोग्य, संपदा, धन त्याचा लाभ होणार. अशा प्रकारे हा पितराचा पंधरवडा तुम्हाला मी कशासाठी सांगितलं की हा कलियुगामध्ये हा पितराचा पंधरवडा आहे, पण हा पंधरवडा वर्षानंतर येतो. वर्षानंतर 15 दिवस येत असतो. स्वर्गाचे दरवाजे 15 दिवस उघडे असतात. ही 15 दिवसाच्या कालावधीमध्ये जर आपल्या पूर्वजांना जर आपण अन्नप्राशन केलं दिलं तर तुम्हाला जन्मोजन्मी बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तुमच्यावर कृपा करतात आणि आपल्याला कुठलाही धन संपत्ती आरोग्य कधीच तुम्हाला कधी कमी पडणार नाही. या पूर्वजांच्या जर तुम्ही ऋणातनं मुक्त होण्याकरता तुम्हाला जर ह्या पूर्वजांच्या ऋणातनं मुक्त होयाचं असलं तर ह्या 15 दिवस असल हा निवद दही भात असू द्या, चपाती वगैरे काय असेल तो पूर्वज तुमचा आदर करत असतो आणि तिथं वाट पाहत असतो आपल्या घरावरती रोज 15 दिवस की आपल्या कुळाचा जर उदर होयाचा असला तर तो पूर्वज येऊन आपलं निवद शिवून जातो. निवद शिवल्यानंतर आपल्याला मुक्ती भेटते. रामकृष्ण हरी महाराज, हे असा हा पंधरवडा आहे. तुम्हाला अजून काय माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला पुढल्या उद्यापासून नवीन नवीन माहिती देण्यात येईल. रामकृष्ण. याचसाठी केला होता अट्टहास, वटचा दिस गोडवा, आता निश्चिंतीने पाऊल विसावा, खुंटली या धावा तृष्णेची या, कौतुक वाटे झाले वेचाचे, नाव मंगळाचे तिने गुणी, तुका म्हणे पर्णिली नवरी, आता विवेकचारे खेळी मेळी. या या न्यायाप्रमाणे याचसाठी म्हणजे स्वतःसाठी यासाठी केला होता अट्टास. ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस आपल्याला हा अट्टास करून जायला लागतं. योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, खटनट यावे शुद्ध होऊन जावे. आपल्या शुद्ध जर मनामध्ये सात्विक भाव असला, संतांची या संगती मनोमार्गती, तुमच्या मनामध्ये इच्छा जर असली चांगलं पाहण्याची, चांगलं बघण्याची, खाण्याची, तर कुळाचा उद्धार होतोच. बरं, एखाद्याला शेजापाराला जर वाईट बोललं, सात्विक मनामध्ये भाव पाहिजे आणि एखाद्याची हिटलना करू नये माणसानं. का तर एकामेकाला वाईट बोलू नये, संगतीचा लाभ.
चांगला असावा. संगती पंगती देवासवेत घर, देवासवे घडे, नित्य नित्य जोडे हाची मज. संगत पण चांगल्याची पाहिजे, पंगत पण चांगल्याची पाहिजे, खाणाराची पण पाहिजे आणि संगत चांगल्याची पण पाहिजे. म्हणून या नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव. जास्त काय ब्रह्मज्ञान कुणाला जगाला सांगू नका असं भगवंत म्हणतो. नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव. ब्रह्मज्ञान दुसऱ्याला सांगू नका, आपल्या कुळामध्ये काय सात्विक चाललंय ते बघा. नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव. मी भक्त भक्त व्हायचं असलं तर मारुतीसारखा भक्त पाहिजे. भक्त व्हायचं असलं तर रावणासारखा भक्त पाहिजे. रावणानं 108 शिर भगवंताला शंकराला वाहिले, तो भक्त होताच. आणि कलियुगामध्ये, द्वापार युगामध्ये बळीराजा पण भक्त होता. बळीराजा भक्त कसा होता? बळीराजानं भगवंत विष्णू अवतारामध्ये बळीराजासाठी गेले कलियुगामध्ये. आणि गेल्यानंतर कलियुगामध्ये भगवंत गेले बळीराजाला भेटायला. बळीराजाला भेटायला गेल्यानंतर बळीराजाला सांगितलं, मला भिक्षान देवी भव. भिक्षा मागितली. भिक्षा काय? भिक्षान देवी भव. यज्ञ चालू होता. यज्ञ चालू असताना बळीराजा यज्ञातनं उठायला बघत होता, पण त्याला काय यज्ञातून शुक्राचार्य, गुरु शुक्राचार्यानं उठून दिलं नाही. उठून दिल्या नसल्यामुळंच तरी सुद्धा देवानं हाक मारली, भिक्षान देवी भव. देव भिक्षा मागायला लागला. पण भिक्षा मागत असताना गुरु शुक्राचार्य बळीराजाला जाऊन देत नव्हते, कारण शुक्राचार्यांना कळलं होतं की देव आहे आणि देव असल्यामुळं शुक्राचार्य सांगू शकत नव्हते बळीराजाला. असं बळीराजाला सांगू शकत नव्हते की मी तो देव आहे. पण देवानं चालू ठेवलं. बळी वामन अवतार घेतला. वामन अवतारामध्ये देवानं चालूच ठेवलं, भिक्षान देई भव, भिक्षान देई भव. त्या बळीला आपलं वाटलं की आपल्या दारातून कोणी भिक्षुक आपल्या दारातून मोकळा गेला नाही पाहिजे, म्हणून बळीराजा त्या यज्ञातनं उठला. उठल्यानंतर देवाकडे गेला. देवा गेल्यानंतर वामन रूप अवतारामध्ये भगवंत होते. भगवंत असताना भगवंतानं सांगितलं, मला 3 पावलं जमीन पाहिजे म्हणून. असं सांगितल्यानंतर बळीराजानं सांगितलं, 3 पावलं जमीन मी तुम्हाला देईन, फक्त त्याच्यासाठी मला संकल्प सोडला पाहिजे. संकल्प सोडायसाठी देव भगवंतानं वामन रूपामध्ये देव असणाऱ्या भगवंतानं कमंडल घेतलं. कमंडलामध्ये घेतल्यानंतर 3 पावलं जमीन देण्यासाठी संकल्प बळीराजा सोडू लागला. सोडत असताना गुरु शुक्राचार्य त्या कमंडलमध्ये गेले. कमंडलमध्ये गेल्यानंतर गुरु शुक्राचार्यानं कमंडलमध्ये गेल्यानंतर तो कमंडलामध्ये आपल्याला कमंडलमध्ये गुरु शुक्राचार्य गेल्यानंतर भगवंताला कळालं की आतमध्ये कोणतरी जाऊन बसलंय. असं बसल्यानंतर संकल्प सोडायचं, पाणी बाहेर येईना म्हणून भगवंतानं काय घेतलं, कमराची काडी घेतली. कमराची काडी त्या कमंडलच्या नळीत घातली. नळीत घातल्यामुळं 2-3 वेळा शुक्राचार्यानं ती काडी हातानं झाडली. ती झाडल्यानंतर भगवंताच्या लक्षात आलं की आतमध्ये कोणतरी आहे. पण भगवंताला माहित होतं गुरु शुक्राचार्य आत बसले म्हणून. असं झाल्यानंतर भगवंतानं जी काडी घातली आत, आत घातल्यानंतर गुरु शुक्राचार्यांचा डोळा गेला. आड आला म्हणून फोडी गेला डोळा, बळीने शुक्र आंधळा केला, असं त्याचं उदाहरण आहे. आणि त्यानंतर बळीराजाला शुक्राचार्य बाहेर आले. बाहेर आल्यानंतर शुक्राचार्यांना बळीराजाला शाप दिला. शाप दिल्यानंतर भगवंताचा संकल्प बळीराजानं सोडला आणि 3 बावली जमीन घेतली आणि बळीला पाताळात घातला. रामकृष्ण.
तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? आमचे दत्ता महाराज लोहार यांनी आज तुमच्यासाठी परमार्थातलं थोडीशी माहिती दिली तुमच्यासाठी आणि ते म्हाळाच्या पंधरवड्यातलं जे काही सांगितलं असेल ते तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे शक्य करा आणि निवड ठेवण्याचा प्रयत्न करा तुम्ही, त्याच्यामध्ये तुमचं हित आहे. रामकृष्ण हरी माऊली. जर आवडला असला तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी माऊली.